महाराष्ट्र CET, ज्या विद्यार्थ्यांना PCM किंवा PCB group आहे, पुढे जाऊन CETची एक्झाम देऊन इंजिनिअरिंग किंवा फार्मसी अशा वेगवेगळ्या कोर्सेससाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी पहिली स्टेप म्हणजे काय असणार आहे, तर CETचे ॲप्लिकेशन फॉर्म. या ॲप्लिकेशन फॉर्मला आता सुरुवात झालेली आहे. ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतात, काय महत्त्वाच्या स्टेप्स आहेत, अनेक विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, सर अपार ID काढावं लागेल का, डिजी लॉकरचा अकाउंट काढावं लागेल का, फॉर्मसाठी कास्ट सर्टिफिकेट लागू शकतं का, आणि रजिस्ट्रेशन फॉर्मच्या महत्त्वाच्या डेट्स आणि त्याच्या फीस कशा पद्धतीने असू शकतील. त्याच पद्धतीने नीट देणाऱ्या 2026ची नीट देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट्स काय आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance आपल्या या YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, व्हायब्रंट दरवर्षी विद्यार्थ्यांना मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, अशा वेगवेगळ्या स्ट्रीममध्ये आम्ही काउन्सिलिंग करतो थ्रू आउट the Maharashtra, Latur, Beed, Baramati, Nanded, Pune आणि छत्रपती संभाजीनगर. त्याच पद्धतीनं नाशिकमध्ये आपले ब्रांच आहे, जिथे आपण विद्यार्थ्यांना या स्ट्रीममध्ये काउन्सिलिंग करतो. त्यांचे रजिस्ट्रेशनचे फॉर्म, म्हणजे आता हे जे ॲप्लिकेशन फॉर्म सुरू झाले, हे फॉर्म भरण्यापासून ते अगदी शेवटच्या राऊंडच्या ॲडमिशनपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांना गाईड करतो. त्यांना चांगलं कॉलेज, त्यांच्या स्वप्नातलं कॉलेज मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. 2025च्या बॅचचे पूर्ण ॲडमिशन झालेले आहेत. आता 2026 साठीचे रजिस्ट्रेशनचे, काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरुवात झालेली आहे. अनेक विद्यार्थ्यांचे कॉल्स येत आहेत. ज्यांना 2026 साठी पेड काउन्सिलिंग घ्यायची आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या ब्रांचला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपल्या इथून पुढचा फॉर्म भरण्यापासून त्या ॲडमिशनपर्यंतची सर्व चिंता सोडून द्यायची आहे. आता एक्झॅक्टली फॉर्ममध्ये बघा कशा पद्धतीने आहे. CETच्या फॉर्मसाठी सांगतो आधी, त्याच पद्धतीने याच व्हिडिओमध्ये आपण नीटचं पण डिस्कशन करणार आहे. आता इथे बघा, महासीईटी PCM PCB ही यावर्षीपासून म्हणजे बरेचसे CET मध्ये चेंजेस आहेत, दोनदा CET वर्षातून होणार आहे. तर आता बघा, पहिल्यांदा महत्वाचं काय आहे, जो फर्स्ट अटेम्प्ट आहे याच्यामध्ये स्टार्ट डेट काय ऍप्लिकेशन फॉर्मची 10 जानेवारी 2026 ते 12 फेब्रुवारी, म्हणजे लास्ट डेट काय आहे 12 फेब्रुवारी पर्यंत आपल्याला हे ऍप्लिकेशन फॉर्म भरता येईल. फर्स्ट अटेम्प्ट केव्हा होणार आहे, 11 एप्रिल पासून 26 एप्रिल पर्यंत, आणि सेकंड अटेम्प्ट साधारणतः 10 मे पासून 17 मे च्या दरम्यान ह्या एक्झाम्स होणार आहेत. पण आता एक्झामचं पुढे राहू द्या, महत्वाचं काय आहे ऍप्लिकेशन फॉर्म. त्यासाठी आता बघा याची डेट सांगितली. आता महत्वाचं काय सांगितलेलं बघा इथं, APAAR ID and Aadhaar ID are mandatory. ह्या दोन्ही गोष्टी मॅन्डेटरी आहेत. For CET registration, candidates who have not yet generated their APAAR ID, आता ज्यांचा अपार ID नाहीये त्यांच्यासाठी बघा, are required to create the same through DigiLocker. म्हणजे तुम्हाला डिजी लॉकरमध्ये जाऊन अपार आयडीचं रजिस्ट्रेशन वगैरे सर्व गोष्टी करून घ्यायचं आहे. हे एक्झॅक्टली कशा पद्धतीने असतंय हे आम्ही ते विद्यार्थ्यांना फॉर्ममध्ये सर्व गोष्टी करून देतो, त्याच्यामुळे तुम्ही ते निश्चिंत राहा. ठीक आहे, अशा पद्धतीने महत्वाचं हे आहे. आता याच्यासोबत काय आहे महत्वाचं, काय डॉक्युमेंट्स लागतात. आता आधार ID, अपार ID काढावं लागणार आहे, डिजी लॉकरचा अकाउंट असणं गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात, हे महत्वाच्या आहेत. हे काय फार कॉम्प्लिकेटेड गोष्ट नाहीये, अगदी याच्यासाठी 2 ते 3 मिनिट लागतात. सध्या थोडंसं सर्व्हरचा इश्यू असल्यानं विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम बघायला फेस करायला जाणवत असतील, पण काही काळजी करू नका, व्हायब्रंटमध्ये आम्ही तुमच्या सर्व गोष्टी व्यवस्थित करून देऊ. म्हणजे या गोष्टीच्या अपार्ट विद्यार्थ्यांना काय असणार आहे, पहिल्यांदा आपण ऍप्लिकेशन फॉर्मच्या फीस बद्दल चर्चा करूया. ज्या विद्यार्थ्याचा आता लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्याचं कॅटेगरी आता ओपन आहे किंवा EWS आहे, ठीक आहे, तर अशा विद्यार्थ्यांना साधारणतः 1300 रुपये फीस हे गव्हर्नमेंटचे चार्जेस आहेत. एवढी फीस तुम्हाला पे करायची. अपार्ट फ्रॉम this category, जर तुमचा कॅटेगरीमध्ये येत असाल, OBC असेल, SC असेल, ST category असेल, NT1 असेल, NT2, जी काही सर्व विद्यार्थ्यांच्या कॅटेगरी आहे, अशा सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 1000, 1000 अशी फीस आहे. ठीक आहे, हे ऍप्लिकेशनच्या फीस आहे. फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरल्यानंतर आपल्याला ही फीस पे करायची आहे CET सेलकडे. ठीक आहे, हे झालं फीसच्या बाबतीत. आता सर या फीसच्या व्यतिरिक्त काय लागणार आहे डॉक्युमेंट्स मध्ये बघा. डॉक्युमेंट्स मध्ये विद्यार्थ्यांना पहिल्यांदा काय आहे तर तुम्ही सर्वांकडे आधार ID तुमचा असणं म्हणजे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. अपार ID DigiLocker through काढून घ्यायचं आहे. ह्या गोष्टी झाल्यानंतर महत्वाचं काय आहे तर प्रत्येक विद्यार्थ्याला SSC म्हणजे काय तर 10वीचं सर्टिफिकेट असणं त्यांच्याकडे गरजेचं आहे. हे आपल्याला अपलोड करायचं नाहीये, हे आपल्याला अपलोड करायचं नाही, पण यावर्षी तुमचा स्कोर वगैरे सर्व माहिती टाकण्यासाठी हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता जे विद्यार्थी रिपीट आहेत, ज्यांनी 12वी रिपीट केले, अशा विद्यार्थ्याकडे HSC म्हणजे 12वीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जे फ्रेशर आहेत त्यांना फक्त 10वीचं सर्टिफिकेट एवढंच लागणार आहे. आता जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात, कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी येतात अशा विद्यार्थ्याकडे कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे असणं गरजेचं आहे. कारण की आपल्याला काय करायचं, याच्यावरचा नंबर तिथे मेन्शन करायचा. Caste certificate number, validity number, outward number जे असतात हे आपल्याला फॉर्म मध्ये मेन्शन करायचे आहे. आता काही विद्यार्थ्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, सर माझ्याकडे व्हॅलिडिटी नाही आहे, मी व्हॅलिडिटीला अप्लाय केलेला आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, अप्लाइड बट not received, त्या ऑप्शन्स आहेत, आम्ही तुम्हाला सांगतो. त्याची रिसिप्ट मिळत असते, पावती मिळते अप्लाय केल्यानंतर, त्या पावतीवरचा नंबर टाकून द्यायचा. म्हणजे जास्त कॉम्प्लिकेटेड नाहीये, हे सर्व डॉक्युमेंट्स विद्यार्थ्याकडे असणं गरजेचं आहे. काय असणार आहे, 10वीचं मार्कशीट, रिपीटर असेल तर 12वीचं मार्कशीट, त्याच्यानंतर कॅटेगरी असेल तर कॅटेगरीचे सर्टिफिकेट लागतील, जर नसेल तर पावती अप्लाय केलेली असते, त्याच्यावरून आपल्याला फॉर्ममध्ये ते मेन्शन करता येतं. हे झालं याचं. आता याच्यासोबत अजून काय लागणार आहे तर आता ह्या गोष्टी तुम्हाला सोबत लागणार आहे कंपल्सरी फॉर्म भरताना, याच्यावरती आपल्याला इन्फॉर्मेशन बघून भरायची आहे. आता अपलोड काय करायचं आहे तर तुमचा रिसेंट पासपोर्ट साईजचा फोटो, विद्यार्थ्याचा पासपोर्ट साईजचा फोटो, तिथे दोन ऑप्शन आहे, एक लाईव्ह फोटो कॅप्चर करा म्हणून येतं किंवा पासपोर्ट साईजचा फोटो आहे. त्यामुळे विद्यार्थ्याकडे पासपोर्ट साईजचा लेटेस्ट फोटो असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर विद्यार्थ्याची सिग्नेचर म्हणजे सही आणि फोटो ह्या दोनच गोष्टी आपल्याला अपलोड करायच्यात फॉर्ममध्ये. त्यानंतर फी सांगितली ही पे करायची आणि इन्फॉर्मेशनसाठी या सर्व गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कॅटेगरी रिलेटेड कुठले डॉक्युमेंट असेल तर लवकरात लवकर करून घ्या. जास्त म्हणजे बराचसा वेळ दिलेला आहे आपल्याला, फेब्रुवारीच्या साधारणतः 12 तारखेपर्यंत वेळ आहे, त्यामुळे विद्यार्थ्याकडे बराचसा वेळ आहे. पालकांनी लवकरात लवकर ह्या डॉक्युमेंटेशनची पूर्तता करायची आणि फॉर्म मात्र भरून घ्यायचा आहे. हे ठीक आहे. हे आपल्या सर्व ऑफिसला फॉर्म भरून द्यायला सुरुवात झालेली आहे. सर्व टेक्निकल टीम आहे, त्याच्यामुळे फॉर्ममध्ये काहीच चुका होणार नाही, विद्यार्थ्यांनी अगदी निश्चिंत राहायचं आहे. आता याच्यानंतर सर्वात जास्त महत्वाचं अजून पुढचं काय आहे, नोटीस बद्दल आपल्याला चर्चा करायची, ते म्हणजे काय तर नीटच्या बाबतीत.
नीटच्या बाबतीत विद्यार्थ्यांनी लक्ष द्या की आता साधारणतः काय आहे, एक नोटीस आलेली आहे, त्याचा आपण ग्रुपवर माहिती पण दिलेली आहे. याच्यामध्ये काय आहे, सर्वात जास्त महत्वाचं काय आहे तर आधार कार्डचं तुम्ही करेक्शन करून घ्या. आधार कार्डचं काही विद्यार्थ्यांना आम्ही ऍडवायझरी दिल्या कशा पद्धतीने करेक्शन करायचं. तर आधार कार्डवरचं काय करायचं, तुमचं नाव बरोबर आहे का चेक करा. ह्याच्यामध्ये ऑर्डर मागे पुढे असेल काही फरक पडणार नाही, पण तुमचा नावामध्ये काही चूक झालेली आहे. आता उदाहरण काय असतंय की काही विद्यार्थ्यांना माहिती नाहीये. सपोज आता एखाद्या विद्यार्थ्याचं नाव सुमित आहे, ठीक आहे, सुमित नाव आहे, तर काही ठिकाणी काय असते, ह्या सुमितचं स्पेलिंग SUMIT असते आणि काही ठिकाणी डॉक्युमेंट्सवर SUMMET, म्हणजे असे पण काही स्पेलिंग्स आहेत की दहावीच्या आधार कार्डवरती असं नाव आहे आणि तुमचं दहावीचं मार्कशीटवर वेगळं नाव आहे, बारावीच्या मार्कशीटवर वेगळं नाव आहे, तरी असं नसायला पाहिजे. तुमचं जे नाव आहे ते अगदी बरोबर असलं पाहिजे, त्याच्यामध्ये कसलीही स्पेलिंग मिस्टेक नसायला हवी. ठीक आहे, ते नाव पूर्ण नाव तुमचं आधार कार्डवर असणं गरजेचं आहे. डेट ऑफ बर्थचं करेक्शन करून घ्या. आता काही काही ठिकाणी काय आहे, विद्यार्थ्याचा फक्त इयर आहे 2004, फक्त इयर तिथं मेन्शन केलेलं आहे, इयर नाही लागणार आपल्याला, पूर्ण डेट लागते. आता जी नवीन आधार कार्ड आलेलं त्याच्यावर पूर्ण डेट आहे. जर तुमचा महिना चुकला असेल, जर तुमची तारीख चुकली असेल, लवकरात लवकर करेक्शन करून घ्यायचं आहे. तुमचं जेंडर काय, अशा काही चुका झालेल्या असतात मेल फिमेलच्या. आणि फोटोग्राफमध्ये काय आहे, ज्या विद्यार्थ्याचं खूप जुनं आहे, म्हणजे लहानपणी काढलेलं आहे, बरंच 10-15 वर्षापूर्वी काढलेलं आहे, 20-15, 15 एक साधारणतः 15 वर्ष झाले, 12 वर्ष झाले, लहानपणी असताना काढलेलं आहे, अशा विद्यार्थ्याचा फोटोग्राफ जो आहे तो लहानपणीचा आहे. तर एक त्यांचं असं म्हणणं आहे की रिसेंट तुमचा काढणं गरजेचं आहे, म्हणजे 2-4 वर्षापूर्वी काढले चालतं, त्याला काही हे नाही आहे, पण तुमचा त्याच्यावरचा फोटो हे ओळखण्यासारखा असावा, जे तुमचा सध्याचा चेहरा आहे ते ओळखण्यासारखा त्याच्यावरचा फोटोग्राफ असणं गरजेचं आहे, त्याच्यानुसार ते आहे. ऍड्रेस तुमचा हे करून घ्या, ऍड्रेसचा तेवढं जास्त फरक पडणार नाही. आणि बायोमेट्रिक इन्फॉर्मेशन त्याचा तुमचा ऑलरेडी त्याच्यावरती सर्व गोष्टी असतात. महत्वाचं याच्यामध्ये नावाचं करेक्शन, डेट ऑफ बर्थचं करेक्शन, ह्या जर गोष्टी तुमच्या करेक्टेबल असतील, चुका झालेल्या असतील तर त्या लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी करेक्शन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे झालं या विद्यार्थ्यांबाबतीत. आता दुसरं काय आहे की UDID card बघा. आता जे पर्सन विथ डिसेबिलिटी आहेत, जे अपंग प्रवर्गामध्ये विद्यार्थी येतात, तर candidates are advised that UDID card is valid, updated and renewed as required. जेव्हा हे ऍप्लिकेशन फॉर्म चालू होतील त्या विद्यार्थ्याकडे हे UDID card असणं गरजेचं आहे, जे अपंग प्रवर्गामध्ये विद्यार्थी येतात. आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यासाठी महत्वाचं काय आहे, candidates are advised that category certificate मग कुठले असणार आहेत, कारण की नीट ही काय आहे ऑल इंडिया लेवलची एक्झाम आहे, तर इथे कोणत्या कॅटेगरी असतात, एक तर EWS, SC, ST, OBC, NCL आणि ओपन कॅटेगरी, त्याच्यासाठी काही सर्टिफिकेट लागत नाही. पण जे आता NT1 NT2 मध्ये येतात, SBC मध्ये, हे सर्व सेंट्रलला कुठे येतात, OBC NCL मध्ये येतात. तर विद्यार्थ्याकडे सेंट्रलचं हे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. EWS असेल तुम्हाला बघा, इथे EWS दिले तर सेंट्रल EWS असतं, स्टेट EWS वेगळं असतं, पण विद्यार्थ्याकडे at the time of form जेव्हा चालू होतील त्यावेळी विद्यार्थ्याकडे सेंट्रलचं EWS certificate, कॅटेगरीचं सेंटरचं सर्टिफिकेट, OBC NCLचं सेंटरचं सर्टिफिकेट हे विद्यार्थ्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानुसार आपल्याला फॉर्म भरताना हे डॉक्युमेंट्स, म्हणजे हे महत्त्वाचं डॉक्युमेंट आणि आधारचे करेक्शन्स, ह्या सर्व गोष्टी. आधार करेक्शनला वेळ लागत आहे, त्यामुळे हे प्रायमरी त्यांनी नोटीस जे लवकर सुरू केलेली आहे त्यासाठी आहे. लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी आधार कार्ड चेंजेस करून घ्या जर तुमच्या मेजर मिस्टेक्स असतील, कारण की पुढे फॉर्मला वेळ भेटतो परंतु आधारच्या करेक्शनला बराचसा वेळ लागत आहे. त्यामुळे लवकरात लवकर करून, कारण की आधारच्या करेक्शनला काही डॉक्युमेंट्स लागतात, बर्थ सर्टिफिकेट मागितलं जातं, मग काही विद्यार्थ्याकडे बर्थ सर्टिफिकेट नाही आहे किंवा काही विद्यार्थ्याकडे खूप जुनं आहे, तर आता बर्थ सर्टिफिकेट सुद्धा नवीन काढायला सांगत आहेत. त्यामुळे ह्या गोष्टीसाठी वेळ जाऊ शकतो. लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी गांभीर्याने ह्या गोष्टी घेऊन लक्षात करायचं आहे. फॉर्म केव्हा सुरू होतील तर गेल्या वर्षी फेब्रुवारीच्या पहिल्या वीकमध्ये चालू झाले होते. यावर्षी पण एक्सपेक्टेड असं वाटत आहे की फेब्रुवारीच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये NEET APPLICATION FORM चालू होतील. CETचे ऑलरेडी चालू झालेले आहेत. अशाच पद्धतीने Vibrantची संपूर्ण टीम हे तुमच्या फॉर्म भरण्यापासून शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे. महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.